नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागं बघू शकता, आपण कपाशी पिकाची लागवड ही केली होती आणि आता आपलं कपाशी पीक कपाशी पिकाची मित्रांनो आता आपण जे आहे ते काढणी केलेली आहे आणि रोटावेटर मारून आपलं शेत हे तयार आहे. आता काय प्रॉब्लेम झाला माहित आहे का की थोडा उशीर झालेला आहे, त्यामुळे आता गहू पेरणी करावी की नाही करावी आणि त्यासोबतच गहू पेरणी जर केली तर नेमकं कुठलं वाण आपण सध्या मित्रांनो त्या वाणाची लागवड करायला पाहिजे, हा मित्रांनो एक आता प्रश्न पडलाय. आता बऱ्याच जणांचा हा प्रश्न असेल मित्रांनो की आता आपल्या पराठीचं क्षेत्र खाली झालं पण उशीर झालेला आहे, आता गव्हाची पेरणी करायला पाहिजे का, असा प्रश्न पण आता बरेचसे जे शेतकरी असतील त्यांना हा पडला असेल. आणि गव्हाची पेरणी जर केली तर यावेळेस नेमकं कुठलं वाण घ्यावं जेणेकरून त्या वाणाची लागवड केल्याने आपल्याला एक चांगलं उत्पादन आपल्याला घेता येईल. आणि मित्रांनो बघा, हाच जो प्रश्न आहे हा मला पडलाय आणि बघा कालपासून याचा विचार चालू आहे बऱ्याचशा जणांशी यासाठी यावरून मित्रांनो आपण सल्ला घेण्याचा पण प्रयत्न केला की नेमकं मित्रांनो कोणत्या वाणाला आपण यावेळेस प्राधान्य दिलं पाहिजे. बघा सध्या मार्केटमध्ये श्रीराम तीनशे तीन, त्यानंतर मित्रांनो जो अजितचा एकशे दोन आहे आणि त्यासोबतच मुकुट आहे आणि बरेचसे मित्रांनो सागरवन आहे आणि असे बरेचसे गव्हाचे वाण हे आहेत. पण आता यातला कोणत्या वाणाची निवड करावी? बघा अजित एकशे दोन हा मला थोडासा बाकी वाणांच्या तुलनेत वाण थोडा बरा वाटला, कारण मित्रांनो हा लवकर येणारा वाण आहे आणि यावेळेस जर आता गहू पिकाची पेरणी केली तर बघा गहू हा डायरेक्ट एप्रिलमध्ये किंवा मार्चच्या शेवटी याची काढणी ही होते मित्रांनो, आणि त्यावेळेस उन्हाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाण्याचा मोठा प्रश्न असतो आणि त्यावेळेस बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पाणी पुरेल का मार्चच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मित्रांनो एप्रिलमध्ये, हा हा पण मित्रांनो एक मोठा प्रश्न असतो. म्हणून हा जो अजित एकशे दोन हा वाण आहे, हा वाण मित्रांनो जर पाणी थोडं कमी असेल तरी मित्रांनो चालवून घेतो आणि कमी पाण्यात पण एक चांगलं उत्पादन देऊ शकणारा हा वाण मित्रांनो आहे. म्हणून मित्रांनो मला थोडा हा वाण बरा वाटला, पण हाच वाण आता पेरावा का या संबंधी अजून माझं मित्रांनो जे आहे ते डिक्लेअर झालं झालेलं नाही आहे. आता उद्या पाहू उद्या आता दुकानात गेल्यानंतर कोणता वाणा वाण हा मित्रांनो घेतला जाईल हे आता उद्याच ठरवू मित्रांनो. मात्र मला पर्सनली थोडासा एकशे दोन अजित एकशे दोन हा हा वाण मित्रांनो बऱ्यापैकी चांगला वाटला. आणि सध्या आणखी काय झालेलं माहिती आहे का, सर्व वातावरणाचं सर्व नियोजन मित्रांनो डग म्हणजे आपण म्हणू शकतो की सर्व डगमळलेलं आहे. कारण कुठल्याही वेळेत पाऊस पडतो, कुठल्याही वेळेत आपल्याला मित्रांनो उन्हाचे चटके माहीत पडतात, कुठल्याही वेळेत जे थंडी आहे ही मित्रांनो जाणवते. यावर्षी पाऊस हा जवळपास पंधरा नोव्हेंबरपर्यंत पाऊस चालला आणि त्यामुळेच थंडी थोडीशी उशिरा सुरू झाली. म्हणून आता बऱ्याचशा लोकांचं पण असं म्हणणं आहे जे हवामान तज्ञ आहेत की थोडीशी यावर्षी थंडी पण लेट जाईल, म्हणून जो यावर्षी रब्बी पिकांच्या लागवडीत जो उशीर झालेला आहे तो भरून हा निघू शकते. आता या अनुषंगानेही थोडासा जर उशीर झाला असेल तरीही आपण पेरणी करायला पाहिजे. आणि कोणतंही एक वाण घेऊन, असं नाही आहे की मी आता अजित एकशे दोन सांगतो म्हणून अजित एकशे दोनची तुमच्या भागात जे वाण आहे त्याची तुम्ही मित्रांनो पेरणीही करू शकता. पण मला असं वाटते की या वेळेत जर तुमचं क्षेत्र जर खाली झालेलं असेल, एकदम ओके असेल, बघा तुम्ही माझं तुम्ही बघू शकता मित्रांनो सर्व ओके झालेलं आहे, फक्त आता याच्यामध्ये पेरणी करायचीच बाकीही आहे. आता तुम्ही मी आम्ही मित्रांनो याच्यामध्ये गव्हाची पेरणी करणार आहे. आणि तुमचा पण मित्रांनो जर हाच प्रश्न असेल, अशीच जर कंडिशन असेल आणि तुम्हाला पण गहू पिकाची जर तुम्हाला पेरणी करायची असेल तर तुम्ही नक्कीच गहू पिकाची पेरणी करू शकता. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी जर काही आणखी प्रश्न असतील तर ते तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याजवळ पण या प्रश्नाचं उत्तर असेल की डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात, म्हणजे आज मित्रांनो पंचवीस पंचवीस डिसेंबर आहे, पंचवीस डिसेंबर, सव्वीस डिसेंबर, सत्तावीस डिसेंबर या या वेळेत जर कुणाला गव्हाची पेरणी करायची असेल तर त्यांनी कोणत्या वाणाची निवड करावी हे मित्रांनो तुम्ही आपल्याला नक्की कळवा. हा हा प्रश्न मित्रांनो मला पडलाय, महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांचा हा प्रश्न असेल. तुम तुम्हाला जर याविषयी अनुभव असेल, तुम्ही जर या वेळेत गहू पिकाची लागवड केली असेल तर तुमच्या अनुभवाचा मित्रांनो बाकी शेतकऱ्यांना पण फायदा होईल. मला मित्रांनो या वेळेत गहू पेरण्याचा अनुभव नाही आहे, या वेळेत मी गहू पिकाची लागवड केली नाही आहे, या वर्षी माझं हे पहिलंच वर्ष आहे, म्हणून आता बघू पुढे याचा काय अनुभव आपल्याला मिळतो ते. धन्यवाद.